नमस्कार शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंबंधित अत्यंत महत्त्वाचे अपडेट. चक्रीवादळाची दिशा बदलली, महाराष्ट्राला सुद्धा याचा धोका होणार आहे. मी नितीन काळे, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चक्रीवादळीचा महाराष्ट्र तसेच इतर राज्यांना धोका तसेच 24 ते 28 मेचा हवामान अंदाजसुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मागील 2 दिवसापूर्वीच आपण या चक्रीवादळाचा मार्ग हा म्यानमार मार्गे पश्चिम बंगाल असा असेल सांगितलं होतं, परंतु श्रीलंकेजवळ 19 मे दरम्यान एक मजबूत लो प्रेशर तयार झाल्यामुळे या चक्रीवादळाची दिशा आता बदललेली आहे. हे संभाव्य चक्रीवादळ 24 मेला जास्त प्रभावशाली होऊन ते साधारणतः 25 मेला विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान धडकण्याची दाट शक्यता आहे आणि या चक्रीवादळाचा महाराष्ट्राला सुद्धा धोका होणार असून महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भावर याचा जास्त प्रभाव असणार आहे. दिनांक 27 आणि 28 मेला याचा महाराष्ट्राला तडाखा बसणार असून पाऊसमानात सुद्धा वाढ होणार आहे. त्यानंतर हे चक्रीवादळ थोडे कमजोर होऊन पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, झारखंड, ओडिसा आणि आंध्र प्रदेश या राज्यातसुद्धा यामुळे पाऊसमानात थोडी वाढ होणार आहे. या चक्रीवादळामुळे मान्सूनच्या प्रगतीवर परिणाम होताना दिसत आहे. या चक्रीवादळामुळे कोणत्या तारखेला कोणत्या भागात पाऊसमान जास्त असणार आहे याची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. मित्रांनो, दिनांक 24 मे रोजी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, विजयपुरा तसेच कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्र जसे की मराठवाडा, विदर्भ तसेच खानदेश या भागात पावसाची शक्यता नाही. 24 मेला हे चक्रीवादळ मजबूत स्थितीत येणार असून विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर या भागात वादळी पावसाला सुरुवात होईल. दिनांक 25 मे रोजी महाराष्ट्रातील चंद्रपूर येथे या वादळामुळे पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग तसेच कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पाऊस नसेल. 25 मेला हे चक्रीवादळ विशाखापट्टणम ते भुवनेश्वरमध्ये धडकणार असून यामुळे विशाखापट्टणम, भुवनेश्वरसह संपूर्ण आंध्र प्रदेश तसेच ओडिसामध्ये भयंकर वादळी पाऊस राहणार आहे. दिनांक 26 मे रोजी हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील पूर्व विदर्भात धडकणार असून त्यामुळे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या संपूर्ण जिल्ह्यात भयंकर वादळी पाऊस राहणार आहे. तसेच महाराष्ट्रालगतच्या जगदलपूर, जबलपूर, रायपूर, कोरबा, रामागुंडम, कणकर, फरसगाव, कापसी, अनंतगड, भानुप्रतापपूर, मुरमगाव, घनघोर, शहाडोल, शिंगोर्ली या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, 27 मे रोजी महाराष्ट्रातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, उमरेड या भागात भारी ते अतिभारी वादळी पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, वरुड, आर्वी, वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा, उमरखेड, कारंजा, वाशिम, अकोला, अकोट, पुसद, हिंगोली, नेर, दारव्हा आणि डिग्रस या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातील जसे की मध्य प्रदेशमधील भोपाल, सागर, जबलपूर, नयनपूर या भागात तसेच छिंदवाडा, शहाडोल, रायपूर, कोरबा, शिंगोर्ली, रूरकेला, जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद आणि कोलकाता या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. दिनांक 28 मे रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, उमरेड आणि ताडोबा या भागात भारी ते अतिभारी स्वरूपात वादळी पाऊस विजांसह असणार आहे. तसेच अमरावती, अचलपूर, आर्वी, अकोट, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातील जसे की मध्य प्रदेशमधील बैतूल, इटारसी, जबलपूर, नयनपूर, सागर तसेच रायपूर, कोरबा, सिंगोर्ली, रूरकेला, इलाहाबाद तसेच भुवनेश्वर, विशाखापट्टणम आणि कोलकाता या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. 28 मे नंतर या चक्रीवादळाचा प्रभाव कमी होऊन पुन्हा पुन्हा अरबी समुद्रात एक लो प्रेशर तयार होण्याची शक्यता आहे. त्याबाबतची माहिती तसेच मान्सूनची प्रगती आणि पावसाच्या वेळा याबाबतची माहिती ही आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून जरूर विचारा. तसेच आपण चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.